नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी योग्य प्रमाणामध्ये धपाटे बनवणार आहे, तर एकदम चवदार असे. तर साहित्य घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी मिरची भाजून घेणार आहे. तर मिरची भाजल्यामुळे पित्ताचा त्रास होत नाही, त्यामुळं कधी पण मिरची भाजून टाकायची. तर थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे. मिरची भाजलेली आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड झाल्यावर पेस्ट बनवायची याची. साहित्य टाकून घ्यायचे. एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा धने घेतलेत, एक चमचा ओवा घेतलेला आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात. तर मिरची पण टाकायची याच्यामध्ये आणि पेस्ट बनवून घ्यायची एकदम बारीक. तर मीठ टाकायचं विसरले होते, तर दोन चमचे मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि चार ते पाच वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तरी प्रमाण एकदम योग्य आहे. हळद टाकायचे अर्धा चमचा, वाटलेला मसाला टाकून घ्यायचा याच्यामध्ये आणि चार ते पाच तूप टाकलेलं आहे चमचे आणि कोथिंबीर बारीक कट करून टाकायची. तर मी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, तर या पिठामध्ये टाकून द्यायची आता. तर तीळ टाकायचे असले तर टाकू शकता, कारण मी उन्हाळा असल्यामुळे तीळ टाकले नाहीत. आता हे सर्व मसाला आणि पीठ एकजीव करून घ्यायचे आणि नंतरच पाणी टाकायचे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे चांगलं. तर मला इथं पोह्याचे अडीच चमचे मीठ लागलेलं आहे, तर मी सपाट चमचे मीठ टाकलेलं आहे. तर आता एकदम छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचे, कारण मीठ एकदम छान विरघळतं पिठामध्ये, त्यामुळं दहा मिनटानंतर धपाटे बनवायला घ्यायचे. तर मी इथं कपडा भिजवून घेतलेला आहे धपाटे बनवण्यासाठी. थोडंसं पाणी घ्यायचं जवळ, थोडंसं धपाटे बनवताना लागणार आहे. तर पोळपाटावर कपडा अंतरलेला आहे आणि एक चपातीच्या एवढा उंडा घ्यायचा आहे आणि धपाटे बनवून घ्यायचं याचं. थोडंसं हाताला पाणी लावून धपाटे बनवून घ्यायचे आहेत. तर एकदम छान आणि लवकर असे पांगतात धपाटे तूप टाकल्यामुळं आणि गव्हाचं पीठ कमी वापरल्यामुळं. तर अशा पद्धतीने वेज पाडून घ्यायचे, आणखीन एकदा थापून घ्यायचे आणि थोडंसं तव्याला तेल किंवा तूप लावायचे आणि धपाटे टाकून द्यायचे. एकदम तवा गरम झालेला आहे, गरम तव्यावरच टाकून घ्यायचे धपाटं आणि दोन्ही बाजूनी एकदम खरपूस असं भाजून घ्यायचे. तर मी तेल लावत आहे.
तर दोन्ही बाजूनी एकदम छान असं भाजून घ्यायचं. तर बघू शकता एकदम खमंग असं भाजलेलं आहे धपाटं. अशाच पद्धतीने मी सर्व धपाटे तयार करणार आहे. तर बघू शकता, तर माझे सर्व धपाटे तयार झालेले आहेत. तर आता हे शेवटचं धपाट राहिलेलं आहे. बघू शकता तयार झालेले आहेत धपाटे दह्यासोबत खाण्यासाठी. तर प्रवासात नेण्यासारखे असे धपाटे आहेत खमंग. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.